नमस्कार, मी माधवी वाडकर आणि तुम्ही पाहत आहात NavaRashtra न्यूज चॅनल. आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे ह्या सत्याच्या मोर्चाकडे आणि जिथे या मोर्चाचा शेवट होणार आहे त्या महापालिका ह्या स्थानाच्या इथे या ठिकाणावरती आत्ता आपण आहोत. आपल्यासोबत आपले नवराष्ट्राचे प्रतिनिधी मनोजजी सुद्धा आहेत आणि डॉक्टर अजित सुद्धा आहेत. आपण जाणून घेऊया खरं तर हा मोर्चा कशा पद्धतीने होणार आहे, सुरुवात कधी होणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच ठाऊक असेल की राज ठाकरे आता लोकल ट्रेनने प्रवासाला त्यांची सुरुवात सुद्धा झालेली आहे आणि थोड्या वेळातच ते इथे पोहोचणार आहे. खरं तर हा सत्याचा मोर्चा काय दाखवणार आहे आणि ह्याचा प्रभाव काय पडणार आहे ह्या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. मी मनोजजी तुमच्याकडे बूम देते आणि विचारेन, काय सांगाल सध्याची परिस्थिती आणि काय वाटतं की हा मोर्चा कितपत पुढे जाईल आणि कसा ह्याचा प्रभाव पडेल?
बरोबर. मी माधवी हे सांगेनच की नेमका याचा काय प्रभाव असू शकतो आणि हा कशासाठी आयोजित केलेला आहे. पण डॉक्टर अजित नवले हे किसान सभेचे माझ्यासोबत आहे. माझं बोलणं झालं की आपण त्यांच्याकडे जाऊ, म्हणजे तुम्हाला सांगते. मुळात सत्याचा मोर्चा हा बोगस मतदारांच्या विरोधात, त्यानंतर दुबार मतदार जे असतात ज्यांची नावं खूप मोठ्या प्रमाणात एकाच व्यक्तीची आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, आणि याला आळा बसावा आणि मतदार याद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी त्या स्वच्छ व्हाव्यात अशी मागणी राज Thackeray, मनसेचे नेते, याशिवाय महाविकास आघाडीचे नेते आणि डावे पक्ष, Kisan सभा, माकप यांनी केलेली आहे.
From the morning to the afternoon, and from the evening into the night. The chanting of the Gayatri Mantra has the effect of liberating one from the fruits of karma, the natural law of cause and effect, which controls the cycle of birth and death.
आणि त्यासाठी त्यांनी निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक अधिकारी यांना सुद्धा ते लोक या अगोदर भेटलेले आहेत, पण त्यांना असं वाटतं की काही उपयोग नाही, म्हणून त्यांनी सत्याचा मोर्चा आयोजित करून ज्या शरद पवार, Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि बाकी डॉक्टर अजित नवले, आणखी त्यांच्या पक्षाचे नेते असे सगळेच लोक इथे एकत्र येऊन fashion स्ट्रीटपासून महापालिकेपर्यंत हा मोर्चा काढणार आहे.
The chanter of the Gayatri is also blessed with attributes such as longevity, courage, physical strength, awareness, psychic healing of ailments, sweetness of speech, and the facility of celibacy for the purpose of spiritual practices.
डॉक्टर अजित Navale यांनाच आपण आता प्रश्न विचारूया की तुम्ही तुमच्या पक्षाचं नेतृत्व महाराष्ट्रात करतायत, या मुद्द्यावरही करतायत.
Gayatri, the deity, is the personified unity of the triumvirate divinity, Gayatri, Savitri, and Saraswati.
आत्ताच अलीकडे शेतकऱ्यांचा मोर्चा झाला, तुम्ही Bachchu कडूंसोबत होता आणि तुम्ही परत
Gayatri is also considered the mother of the Vedas.
इथे आलात, याचा प्रभाव किती होईल हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा.
In the Bhagavad Gita, Lord Krishna proclaims that among the mantras, he is Gayatri.
मोर्चा होईल, मोर्चा इथे दर्शवेल, वेगवेगळे नेते मंडळी येतील, पण शेवटी तुम्हाला त्याचा परिणाम साधायचा आहे.
The Maha Mantra status of Gayatri, therefore, is universally acknowledged.
आम्ही यापूर्वी आदरणीय शरद पवार साहेब होते, माननीय उद्धव ठाकरे साहेब होते, राज ठाकरे साहेब होते, जयंत पाटील साहेब होते.
Gayatri is also the five-faced divinity.
मी स्वतःही त्या शिष्टमंडळात होतो. दोघांनाही भेटलो, राज्य निवडणूक आयोगाला आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला पुरावे दिले, निवेदन दिले.
The first face signifies Om, one of whose many meanings is To the gods.
एका एका घरात 200-200 लोकांची नावं नोंदण्यात आलेली आहेत. Bogus मतदानाच्या मध्ये एकाच छायाचित्रावर चार चार लोकांचे नोंदण्या करण्यात आलेल्या आहेत.
The second phase is Bhur Swah, which refers to the three regions of earth, ether, and the causal.
हे पुरावे देऊन सुद्धा उपयोग झालेला नाही. त्यामुळे त्याच दिवशी पत्रकार परिषदेनंतर आम्ही ज्यावेळी बसलो त्यावेळी हा मुद्दा पुढे आला होता की शेवटी अंतिमतः जर आपल्याला दाद मिळाली नाही तर रस्त्यावरची लढाई करावी लागेल, लोकांना सामावून घेऊन रस्त्यावरच्या लढाईतून पुढे जावं लागेल.
The third phase is Tatsaviturvarenyam, which refers to Savitri, the divine ultimate reality, equated with the vivifying power of the sun.
मला वाटतं त्याचाच परिणाम आहे. Sanjay Raut साहेब ते आज जरी आजारी असले तरी त्यांनी आम्हा सगळ्यांना फोन केले, एक मीटिंग केली आणि त्यातून हा निर्णय झाला की एकीकडे आपण भेटणं, पुरावे देणं, यंत्रणेकडे भांडणं आणि दुसरीकडे लोकांना घेऊन रस्त्यावर उतरणं, या दोन्ही मार्गाने जाऊया.
Bhargo Devasya Dhimahi. The fourth phase indicates the radiance, luster, and the illuminating power of divinity, which enables our transition from the world of darkness into light.
आणि म्हणून आज हा मोर्चा होतोय. महाराष्ट्रभरातून लोक येत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ज्याचा मी राज्य सेक्रेटरी आहे, तर महाराष्ट्रभरातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून सुद्धा लाल बावटे घेऊन लोक येतील.
Dhiyo Yo Nah Prachodayat.
अर्थातच आज तुम्ही सांगितलं Raj Thackeray साहेब आहेत,
The fifth phase is an invocation,
एक
उद्धव ठाकरे साहेब आहेत.
a prayer.
आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये हे झेंडे एकत्र मी माझ्या 25 वर्षाच्या political म्हणजे या पत्रकारितेत कधी पाहिले नाहीत.
Thus, the Gayatri encompasses Varnan, description, Dhyana, meditation, and Prarthana, prayer.
मला तुमचाही झेंडा दिसतो लाल बावटा, त्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव Thackeray, मनसे.
While it may take a lifetime to realize and imbibe the total significance of the Gayatri Mantra, a simplified summary is as follows.
या मुद्दा तुमचा बोगस मतदार याद्या आहे, पण एक नेते म्हणून तुम्ही हे बघताना तुम्हाला कसं वाटतं?
हे बघा, ज्यावेळी लोकशाहीवरच घाला घातला जाईल त्यावेळी ह्या सगळ्याच राजकीय पक्षांचं अस्तित्वच संपुष्टात येईल.
O Creator of the universe, may we receive thy supreme sin-destroying light.
जर निवडणुका चुकीच्या झाल्या, मतदार यादी बोगस झाली आणि कितीही प्रयत्न केले, काहीही धोरण असले तरी राज्यकर्तेच निवडून येऊ लागले, तर मग सर्वांना एकत्र येणं आहे.
May thou guide our intellect in the right direction. Om Bhur Swah.
हा काळाचा महिमा आहे जो सगळ्या झेंड्यांना एकत्र आणतो आणि काळच सांगतो की तुम्हाला एकत्र येऊन लोकशाही वाचवली पाहिजे.
Om Tat Saviturvarenyam.
स्वातंत्र्य युद्धात आपण काय पाहिलं, वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक शेवटी एकत्र येऊन लढले आणि त्यातून हा देश स्वातंत्र्य झालेला आहे. त्यावेळी त्यावेळची काँग्रेस होती, त्यावेळचे डावे सुद्धा स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते. मात्र आजचे जे सत्ताधारी आहेत ते मात्र त्यावेळी सुद्धा स्वातंत्र्य लढ्यात नव्हते. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई सुरू करताना आपल्याला परत यावं लागतं. एक अजून तुम्हाला मजेशीर गोष्ट सांगतो की मुंबई महाराष्ट्रासह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुद्धा अशीच याच सर्व झेंड्यांनी लढलेली आहे. त्याच्यात लाल बावटा होता, त्याच्यामध्ये त्यावेळचे सगळे वेगवेगळे झेंडे होते आणि त्यावेळच्या सगळ्या याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही ह्या मुंबईने पाहिलेली आहे. त्यामुळे ही पुनरावृत्ती आहे.
To the day, from the morning to the afternoon, and from the evening into the night.
मी काही प्रश्न विचारेन सर तुम्हाला. मला विचारायचं वाटतं की खरं तर मग हा प्रश्न सुद्धा येतो की मग he पुनर्रचना आतापर्यंत का नाही करण्यात आली किंवा हे चेकिंग आतापर्यंत का नाही झालं आणि कुठेतरी आता पुन्हा BMC election आहे म्हणून हे सगळं काही आलेलं आहे का, मग हे आधी का नाही झालं?
The chanting of the Gayatri Mantra has the effect of liberating one from the fruits of karma, the natural law of cause and effect, which controls the cycle of birth and death.
लोकसभेची निवडणूक ज्यावेळी झाली त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकींच्या याद्या तयार व्हायला सुरुवात झाली.
त्याच्यामध्ये जेव्हा संधी दिली गेली त्याच्यामध्ये अनेक लोकांना याच्यामध्ये वगळण्यात आलंय, दुबार नावं टाकण्यात आलेली आहेत, हे सगळे प्रश्न आले.
The chanter of the Gayatri is also blessed with attributes such as longevity, courage, physical strength, awareness, psychic healing of ailments, sweetness of speech, and the facility of celibacy for the purpose of spiritual practices.
त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या याद्या बनताना आम्ही काही ऑब्जेक्शन्स रेज केलेले होते, पुरावे दिलेले होते, परंतु त्याच्यावर काहीही झालं नाही आणि त्यावेळचे ऑब्जेक्शन्स आमचे जे होते ते तसेच्या तशा याद्यामध्ये समाविष्ट राहिले. आम्ही ज्यावेळी आता केंद्रीय निवडणूक आयोग अधिकारी आणि राज्य निवडणूक आयोग अधिकाऱ्यांना भेटलो त्यावेळी ही आठवण करून दिली की विधानसभेच्या निवडणुकीच्या याद्या त्या सदोष होत्या, त्यावेळेस आम्ही ऑब्जेक्शन घेतलेले होते, त्या दुरुस्त झालेल्या नाही.
Gayatri, the deity, is the personified unity of the triumvirate divinity, Gayatri, Savitri, and Saraswati.
कायदा असा आहे की लोकल बॉडीचे जे elections असतात त्याच्यासाठी मागच्या विधानसभेच्या याद्या वापरल्या जातात, त्यामुळे तेव्हा objection घेतलेल्या याद्या सदोष याद्या त्या दुरुस्त झाल्या नाही, त्या परत वापरण्यात आल्यात आणि म्हणून हा लढा आहे.
Gayatri is also considered the mother of the Vedas. In the Bhagavad Gita, Lord Krishna proclaims that among the mantras, he is Gayatri.
मी असं म्हणू शकते की हा खरं तर महाविकास विरुद्ध महायुती असा लढा आहे की Thackeray बंधूंचा हा लढा आहे.
The Maha Mantra status of Gayatri, therefore, is universally acknowledged.
लोकशाही वाचवण्याच्या साठीचा हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा हा लढा आहे.
Gayatri is also the five-faced divinity.
खूप छान, खूप सुंदर. धन्यवाद सर.
धन्यवाद.
आपण ऐकलंच असेल डॉक्टरांचं मत काय आहे आणि मला माहिती की तुम्हाला सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं आहे की आता पुढे ह्या लढ्यात काय होणार.
The first face signifies Om, one of whose many meanings is welcome to the gods.
मनोज सर, तुम्ही आणि आपण आज आपल्या सगळ्या प्रेक्षकांना ह्याबद्दलची माहिती टप्प्याटप्प्याने देतच राहू की कसा या हालचाली इथे सध्या चालू आहेत.
The second face is Bhu Bhuva Swah, which refers to the
काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की आता किती गर्दी येईल, काय येईल याचा अंदाज आता बांधणं फार मुश्किल आहे, पण इतके सगळे नेते एकत्र आल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स मिळेल अशी आपण अपेक्षा करूया.
three regions of earth, ether, and the causal. The third face is Tatsaviturvarenyam, which refers to Savitri, the divine ultimate reality, equated with the vivifying power of the sun.
हा एकंदरीत माहोल कसा पुढे ते घेऊन जातात आणि त्याचा परिणाम किती साधतात आणि शेवटी ज्या मुद्द्यासाठी त्यांची लढाई आहे त्याचा impact आपल्याला तेव्हा कसा दिसतो ते खूप महत्वाचं आहे.
Bhargo Devasya Dhimahi.
तर आमच्यासोबत जोडून राहा. आपण तुमच्यासाठी, प्रेक्षकांसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी इकडचे सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळवर तुम्हाला देतच राहू.
The fourth face indicates the radiance, luster, and